जनता की बात, जनता के साथ।
दहा वर्षीय बालकांना चॉकलेटच्या पैशासाठी मारहाण प्रकरणी गुन्हा दाखल. नवापूर शहरातील संतापजनक घटना. नवापूर शहरातील मुख्य बाजारपेठ असलेल्या लाईट बाजार परिसरात शांती पार्लर नावाची दुकान असून वत्सल मुकेश प्रजापत हे त्या दुकानाचे मालक आहेत. दिनांक चार फेब्रुवारी शनिवार रोजी सायंकाळी सात वाजेच्या सुमारास दहा वर्षीय बालक चॉकलेट घेण्यासाठी शांती पार्लर या दुकानात गेले असता चॉकलेट घेऊन दुकानाच्या बाहेर येताच दुकान मालक वत्सल मुकेश प्रजापत यांनी चॉकलेटचे पैसे का दिले नाही असे बोलून बालकाच्या गालावर, पाठीवर हात चपाट्याने मारहाण करत जखमी करत त्याला शिवीगाळ केली होती. सायंकाळी सातच्या सुमारास बालकांना मारहाण झालेल्या घटनेची माहिती वाऱ्यासारखी गावात पसरताच बालकांच्या पालकांनी जाब विचारण्यासाठी दुकान मालक यांच्याकडे गेले. यावेळी मात्र बघ्यांनी चांगलीच गर्दी केल्याने रस्त्यावर काही काळ वाहतूक खोळंबली होती. वेळीच पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर वारे यांनी घटनास्थळी पोहोचून दुकान मालक वत्सल मुकेश प्रजापत यास ताब्यात घेतले. यावेळी पालकांचा आक्रोश बघून लोकांचा संताप अनावर होताना दिसून आला. घटनेची गंभीरता लक्षात घेत पोलीस निरीक्षक वारे यांनी बालकांचे व पालकांचे जबाब नोंदवून मुलांची काळजी व संरक्षण अधिनियम एकोणावीसशे पंच्याण्णवचे कलम पंच्याहत्तर सह भादवी कलम तीनशे तेवीस पाचशे चार प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास नवापूर पोलीस स्टेशनचे हेड कॉन्स्टेबल नितीन नाईक करीत आहेत. नवापूर लाईव्ह न्यूजसाठी मंगेश येवले, नवापूर.